पनवेल कुंभारवाडा येथील गटारातून दुर्गंधी येत असल्याच्या प्रश्नावर मनसेचा संताप उसळला. पदाधिकाऱ्यांची व्हिडिओद्वारे महापालिकेला कठोर चेतावणी, 8 दिवसांत उपाययोजना नाही तर मनसे रस्त्यावर. पनवेलच्या प्रभाग क्रमांक 19 मधील कुंभारवाडा परिसरात तुंबलेली गटारे, गाळाने भरलेले ओढे आणि त्यातून पसरत असलेली असह्य दुर्गंधी यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. डासांच्या प्रचंड उपद्रवामुळे डेंग्यू, मलेरियाचा धोका वाढत असून रहिवाशांचे आरोग्य गंभीर अवस्थेत पोहोचले आहे. अनेक महिन्यांपासून पनवेल महानगरपालिका दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल शहर विभागातील पदाधिकारी हर्ष खैरे यांनी एका व्हिडिओद्वारे महापालिकेला थेट इशारा दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी हर्ष खैरे. आज मी आहे माझ्या कुंभारवाड्या परिसरात. खरं तर तुम्ही माझ्या मागे बघितलं तर हे स्ट्रोम वॉटर ड्रेनेज सिस्टीम आहे. अतिमुसळधार पाऊस झाल्यावरती पाणी, फ्रेश पाणी जाण्यासाठी हा मार्ग आहे. पण कालांतरानंतर पनवेल महानगरपालिकेचं दुर्लक्ष झाल्यामुळे याचा नाला झालेला आहे, याचा गटार झालेला आहे. आज तुम्ही माझ्या मागे पाहू शकता किती घाण साचलेली आहे. प्रॉपर इथे नाला झालेला आहे, याचा गटार झालेला आहे, त्याच्यामुळे दुर्गंध पसरतोय. सर्वसामान्य नागरिकांना, इथे राहणाऱ्या रहिवाशांना अति त्रास होतोय वासाला आणि अनेक आजारांना सामोरे जावं लागतंय. त्याचबरोबरीनं जर तुम्ही माझ्या मागे पाहाल तर हा खूप मोठा परिसर आहे. स्टोम वॉटर ड्रेनेज सिस्टीम जाण्यासाठी खूप आधीपासून जुनं आहे. इथे लागूनच इथे ही एवढी भीषण अवस्था आहे, एवढी भीषण अवस्था आहे की इथे माझ्या मागे पाहू शकता एवढी झाडं, झाडी झुडपं इथे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे नागरिकांना खूप त्रास होतोय. आमची मागणी आहे का पनवेल महानगरपालिकेने लवकरात लवकर यातली घाण साफ करावी, हे झाडं तोडावेत, जेणेकरून नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसेच्या या आक्रमक भूमिकेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. सतत तक्रारी करूनही काम न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. कुंभारवाड्यातील जनतेचा संयम सुटत चालला असून महापालिकेने तातडीने उपाययोजना न केल्यास मोठं आंदोलन उभं राहण्याची चिन्हे दिसत आहेत.